अस्सलाम वालेकुम my YouTube family, कैसे हैं आप लोग? उम्मीद करती हूँ आप सब ठीक होंगे, खैरियत से होंगे और आपकी दुआओं से अल्हम्दुलिल्लाह हम लोग भी एकदम ठीक है. अभी हम लोग आए हैं Ganpatipule के प्राचीन कोकण, वहीं पे हम लोग आए फ्रेंड्स. बने रहिए इस वीडियो में और वीडियो पसंद आती है तो प्लीज़ वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर कर दीजिए फ्रेंड्स. तो चलिए चलते हैं अब. सो फ्रेंड्स, एक्चुअली ये है प्राचीन कोकण का, यहाँ पे है मतलब ये टिकट काउंटर है. उसके बाद में ये देखिए फ्रेंड्स, उसके बाद ये देखिए, मम्मी आगे गई शायद. सो फ्रेंड्स, यहाँ पे देखिए पिंपल पार्क,
फोटो निकालते खड़ा रे.
यहाँ पे गुफा है आदि मानव की, वहाँ पे हम लोग अभी एंटर कर रहे हैं. ये देखिए फ्रेंड्स, यहाँ पे अजगर है. फ्रेंड्स, तुम्ही येथे बघू शकता एवढ्या चांगल्या प्रकारे ॲनिमल्स वगैरे एवढ्या चांगल्या प्रकारे साकारले आहेत ना की एकदम रिअली चांगलेच वाटतील ते. तुम्ही इथे बघू शकता फ्रेंड्स. त्यानंतर इथे तरस म्हणून आहे, एक मिनिट मी आपल्याला दाखवते बघा फ्रेंड्स. आणि ही जी गुफा जेथून आपण आता प्रवेश केला ती गुफा आहे फ्रेंड्स.
बघ लवंग.
आदिमानव वनवासी, ऑल स्पाइस, त्रिफळ, मेरीचं झाड.
आणि आपण इकडे पान मागितलं.
हेच देतात पान. हो, हेच देतात पाणी.
गाव शिकार.
साठवण्यासाठी करतात. तसेच त्यांचा उपयोग गरम मसाला
हे काळी मिरीचं झाड आणि इथे तुम्ही बघू शकता भरपूर अशा काळ्या मिरी असे लागले आहेत. आवळ्याचं झाड.
हा नाभिक आहे. पूर्वी कोकणात त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत. म्हणजे आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं.
काय ते पुढे काढायला लागले बघा.
चला चला तिकडे बघ.
पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही या ठिकाणी उभारलं आहे. निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असत. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये दोन गारगोट्या ठेवल्या जात असत. त्या एकमेकांना. ती शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे.
अरे कशी बेबी खेळते.
तो पाळणा शेतकऱ्याच्या घरामध्ये आम्ही कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो. बाई.
सो फ्रेंड्स, ये देखिए यहाँ पे सोनार की दुकान लगी है, जो कि लवंग है, यहाँ पे काली मिरी, दालचीनी ये सब बेचने के लिए बैठा है फ्रेंड्स। तो यहाँ पे है सुतार का ये दुकान, सुतार काम यहाँ पे सुतार कर रहा है फ्रेंड्स। लोहार, तर हे आहे लोहारचं दुकान.
जातीने होते व्यवसाय निवडीत.
धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्य
हाँ हाँ, जाओ समोर.
बांबूंचे वळकाम, the rolling of a bamboo.
लग्नाचं उखळ आहे, जातं नाही आमच्याकडे जुनीवाली, माझ्या आजीच्या आजीची म्हणजे पणजीची.
So friends, इथं खूप चांगलं बनवलं आहे. हे बघा, अशी एक मराठी स्त्री आपल्या घरी सकाळी सकाळी भाकरी वगैरे थापते. तर इथे खूप चांगल्या प्रकारे असं बनवलं आहे. हे तुम्हाला फार आवडेल की इथे पिठाचा गोळा आहे आणि तिथे ती ॲक्च्युली भाकरी वगैरे थापते आणि तिथे चुलीवरती गरमागरम अशा भाकऱ्या वगैरे बनत आहेत. तर हा सीन खूप मजेदार आहे. आणखीन पुढे भरपूरसे सीन आहेत, ते आपण बघूया फ्रेंड्स. और व्हिडिओ आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा फ्रेंड्स. आणि हे बघा फ्रेंड्स, इथे हा लागला आहे म्हावरा बाजार, म्हणजे मच्छीचा बाजार थोडक्यात. मच्छी घेऊन इथे ही स्त्री बसली आहे. खूप छान असं इथे साकारलं आहे. जर तुम्ही रत्नागिरीमध्ये आलात आणि जर गणपतीपुळेला वगैरे व्हिजिट दिली तर प्लीज येथे तुम्ही जरूर व्हिजिट द्या. प्राचीन संस्कृती यायलाच पाहिजे, कारण की येथील जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, प्राचीन संस्कृती, ती आपल्या मुलांना पण तुम्ही दाखवू शकता फ्रेंड्स. तर एक आवर्जून भेट द्या. त्यानंतर इथे हा बांगड्यांचा कासार, बांगड्यांचा सीन आहे फ्रेंड्स. ह्या छोट्या मुलीलाही सगळे बांगडे वगैरे भरतायत, हे बघा. आणि इथे सीन तर वेगवेगळे आहेतच, पण त्याच्यानंतरही इथे कढीपत्ता, वेलदोडा, त्यानंतर दालचिनी, इलायची यासारख्या वेगवेगळ्या झाडे पण इथे लावलेली आहेत, जेणेकरून आपल्याला वेगवेगळी झाडे पण इथे पाहता येतील. त्यामुळे मला असं वाटतं की प्लीज सगळ्यांनी इथे आवर्जून भेट द्या. तिकीट पण जास्त नाही आहे इथलं, जेमतेम 50 रुपये असेल पर पर्सन. ओके, तो प्लीज व्हिजिट करा एकदा तरी. त्यानंतर हे बघा, इथे स्त्री हा मुलगा आहे बासरी वाजवतोय नदीच्या किनारी. त्यानंतर इथे कासव आहे आणि हा असा एक झरा जातोय फ्रेंड्स. त्यानंतर इथे ही स्त्री आहे जी की मडके घेऊन जाते आपल्या घरी, जी की नदीच्या किनारी आली आहे पाणी भरण्यासाठी. आणि हा तिचा मुलगा. हे पण एक चांगलं दृश्य आहे.
त्यानंतर इथे कोल्हापुरी चप्पल वगैरे आहेत अवेलेबल. एक दृश्य आहे फ्रेंड्स, हे खूप चांगलं आहे. त्यानंतर इथे चप्पल्स वगैरे हा शिवतोय चांभार, तर हे चांभाराचं असं एक दृश्य आहे. हे करवंदाचं झाड आहे. इकडे वगैरे बसलेली आहेत आणि त्यांच्या हातामध्ये शायद ते कैऱ्या वगैरे आहेत, कैऱ्या वगैरे हातात आहेत त्यांच्या.
बकरीची दूध दे.
हा काय
बकरीची दूध.
हो देख कितना है, वो देख जैकफ्रूट भी है, वो देख हमारा. हाँ,
वरती मसाले
तिकडची जावतं म्हणजे
जयगड फोर्ट
बाय उतरा आशिया.
ली मैंने फोटो. चलो चलो. तर ही आहे गावाची सीमा, the border of the village. तर फ्रेंड्स ही बघा जलपरी, हा घोड मासा जो की घोडासारखा दिसतो. फ्रेंड्स आम्ही आता खूप फिरल्यानंतर आता आम्ही जात आहे हे एक्झिट, म्हणजे आता आमची येथे पूर्णपणे बघून आम्ही आलो आहोत. आता आम्ही निघतोय फ्रेंड्स. तर इथे ही बोट आहे आणि मस्तपैकी हे सगळं आहे. इथे दृश्य खूप चांगलं आहे फ्रेंड्स. हा मगर आहे, क्रोकोडाईल. शक्यतो मराठी बोलण्याचा प्रयत्न केला आहे आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा फ्रेंड्स. आणि अजून आपला प्रवास इथे संपलाही नाही आहे फ्रेंड्स, अजून चालू आहे. आणखीन पुढे एक दोन दृश्य मला दिसत आहेत आणि ते तुम्ही पण बघा.
त्या त्या सापडल्या मॅडम. होय.
पेरूचं झाड.
मध्ये ब्राऊन कलर मध्ये मणी आहेत ना.
फ्रेंड्स अभी प्राचीन संस्कृति आपने देख लिए हो गए, तो प्लीज़ ये वीडियो अच्छी लगी तो प्लीज़ वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर कर दीजिए फ्रेंड्स. मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, अल्लाह हाफिज़, टेक केयर.